एकदा जंगलात चिंपू नावाचा एक गोड लहानसा ससा राहत होता. तो खूप चपळ, गोड आणि उत्सुक स्वभावाचा होता. त्याला रोज नवीन गोष्टी शिकायच्या असायच्या, पण चिंपूला एक वाईट सवय होती, तो कोणाचाच ऐकत नसे. आई सशा नेहमी सांगायची, "बाळा, जास्त पुढे जाऊ नकोस, तिथे कोल्हा, साप आणि गरुड फिरतात." पण चिंपू ऐकायचा कुठे? एका सुंदर सकाळी जंगलात गार वारा वाहत होता. फुलांचा सुगंध पसरला होता. चिंपूने विचार केला, आज मी थोडं पुढे जाऊन बघतो, काय आहे तिकडे? आणि तो उड्या मारत जंगलाच्या आत शिरला. झाडावरून पक्षी गात होते, फुलपाखरं उडत होती. चिंपू खूप खुश झाला. थोडं पुढे गेल्यावर त्याला मोठं गोड गाजर दिसलं. त्याचे डोळे चमकले. "वा, इतकं मोठं गाजर मी कधीच पाहिलं नाही," तो म्हणाला. पण अचानक मागून आवाज आला, "हम, हे तर माझं गाजर आहे." चिंपूने वळून पाहिलं तर एक कोल्हा उभा होता. तो कपटी आणि भुकेला दिसत होता. चिंपू घाबरला, पण त्याने धीर धरला आणि म्हणाला, "अरे कोल्हा काका, इतकं मोठं गाजर एकट्यानं खाल्लं तर तुमचं पोट दुखेल. आपण ते अर्ध अर्ध वाटून खाऊया." कोल्हा थोडा विचारात पडला. तो म्हणाला, "ठीक आहे." पण जसेच कोल्हा पुढे आला, चिंपूने आपला हुशारीचा खेळ दाखवला. त्याने पटकन गाजर उचलला आणि म्हणाला, "हे गाजर आधी धुवून आणतो," आणि विजेसारखा धावत सुटला. कोल्हा गोंधळला, ओरडला, पण चिंपू आधीच दूरवर निघून गेला होता. धावत धावत चिंपू थेट आपल्या बिळात आला. आई सशा रागावली, पण नंतर त्याला मिठी मारली. "बघ, मी सांगितलं होतं ना बाहेर धोका असतो," ती म्हणाली. चिंपू नम्रपणे म्हणाला, "हो आई, मला समजलं. पुढे मी कधीही तुझं बोलणं दुर्लक्षित करणार नाही." त्या दिवसनंतर चिंपू शहाणा झाला. तो रोज आपल्या मित्रांसोबत खेळायचा, पण नेहमी काळजी घ्यायचा. कोल्ह्यानेही पुन्हा कधीच सशाला पकडायचा प्रयत्न केला नाही, कारण त्याला माहिती होतं तो ससा आता हुशार झाला आहे. आणि अशा प्रकारे चिंपू सशाने एक मोठा धडा शिकला. आई वडिलांचं ऐकणं म्हणजे आपलं रक्षण करणं. गोष्टीची शिकवण: जो वडीलधाऱ्यांचा ऐकतो तो नेहमी सुरक्षित आणि आनंदी राहतो.